तर आम्ही आता कलिंगड घेतो आणि रावल्या कापून घे. सगळीकडे आंबेच दिसतात बघा. इकडे पण आंबे आहोत, इकडे पण आंबे आहोत, सगळीकडे आंबेच. म्हणजे मार्केट जामच केलं तुम्ही, कमी केलं.
कमी केलं.
होय तेच
हा जाम नाही, कमी लावलं.
नगरपंचायतीने.
नगरपंचायत इथे बसवलेलं आहे.
होय होय होय. इथे सगळे गावठी, तिकडे कोण व्यापारी येणार नाही बाहेरचे.
बाहेरचे नाही, ते गावठीवाले.
काय ही कशी?
ते 300 रुपये.
300. हे सगळे. काय म्हणतास माऊली? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत असा आणि या आपल्या बाजारपेठेच्या सिरीजमध्ये सुद्धा तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत असा. आज मंगळवार असा आणि आज आपण जातो कणकवलीच्या बाजारपेठेसाठी, जो पूर्ण आपल्या सिंधुदुर्गात फेमस असा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो फायनली आपण कणकवलीत इलो. हे कणकवलीचा बस स्थानक म्हणजे ST stand. गाडी आपली हय लावलो, कारण आज गाडी नेऊ शकत नाही तिकडे, कारण खूप गर्दी असते आणि गर्दीत गाडी नको. आणि आपलो भाव इकडे पास काढता फारच. पासचा काम झाला की जाऊया मग. रावल्या किती महिन्याचं वाटतं ते रावल्या? हे पैसे माप घेऊन येईल रे. चला बाजारपेठेत जाऊया. तर मित्रांनो आता आपण येलो अप्पासाहेब पटवर्धन चौक इथे, जिकडे पोलीस वगैरे असतात. ते गेला तो आचरा रोड, कलमठ वगैरे तिकडे, इकडे जाणवली आणि इकडे आपली कणकवली, इकडे बस स्टँड वगैरे. इकडे सगळीकडे आंबेच दिसतात बघा. इकडे पण आंबे आहोत, इकडे पण आंबे आहोत, सगळीकडे आंबेच. चल जाऊया. ती बाजारपेठला गर्दी आहे बघा. बाबा माझ्या डायमंड हॉटेल, हे खूप जुनं हॉटेल असा. राज मोबाईल. आणि हे बघा बाकी आंबे कसे? 200 रुपये.
केळी 60 रुपये.
आणि फणे हे फणस 60 रुपये.
60 रुपये.
हा नाही ना, व्हिडिओ करतोय.
मीठ का घेऊन जा.
होय होय होय. तुम्ही हैलीच हैलीच कणकवलीची. हे कसे?
550.
550.
हा, हे 500 रुपयाचे 14 आंबे आहेत.
हां 14 आंबे आणि हे 550 एक डझन. मित्रांनो मगाशी आपण खाली होतो पटवर्धन चौकाकडे आणि तिकडून डायरेक्ट आपण पटकी देवीच्या मंदिराकडे येलो. देवीचं दर्शन घेऊया आणि नंतर मग बाजारपेठेत जाऊया परत एकदा.
तर मित्रांनो, इकडे पटकी देवीच्या मंदिराच्या इकडे मडकी असत बघा, मातीची भांडी आहेत सगळे विकूक आणलेली. हे बघा
300
काकी, कशी ही? कशी?
ते 300 रुपये.
300 हे सगळे.
हे 350.
आणि हे छोटीवाली?
हे 100.
हे सगळे पाणी पिऊ नाही थंड.
पाणी थंड पाणी.
हा होय होय. आणि चुली कसे?
ते 450, ते 300.
450 आणि 300.
हो.
हां, हे 300 ना?
होय. ते मोठे आहेत ते 350.
हां हां. तुम्ही कैली?
आम्ही नागी यायची.
नागियाची. हां हां. म्हणजे हैली. आणि नळावाली ती
400.
400. हां हां,
खर्च आला उन्हाळ्याचा.
बरोबर.
एमशीला.
मेहनत पण हा तुमची तर. चला रावल्या. हां, चॉकलेट गावठी फ्रीज 300 रुपये. इकडे हो रोड रेल्वे स्टेशनला गेलो आणि इकडे बाजारपेठ इकडून तर स्टार्ट झाली. हे बघा, हे सगळे मसाल्याचे पदार्थ. आता सीझन इलो असा ना मसालो कुटूचो. इकडे बघा उन्हा म्हणून ह्या बांधलेला, त्याच्यामुळे थंड वाटता. कांदे बटाटे, इकडे पण कांदे बटाटे, नारळ. काय हो, इकडे सगळे मसाल्याचे पदार्थ असतात. हे पण मसाल्याचे पदार्थ. हे बघा, ह्या कसं बांधल्याने भारी वाटतं ना. एवढा मसालो बघ, एक घमेल नेलं की 2 वर्ष बघू नको. अरे हकडे पण सगळे मसाल्याचे कडधान्य वगैरे, हे पण मसाल्याचे पदार्थ.
कांदे 100ला 4 किलो.
100क 4 किलो.
4 किलो 100ला कांदे.
हां, म्हणजे मार्केट जामच केलात तुम्ही.
कमी केलं.
कमी केलं. होय तेच.
हा, जाम नाही, कमी लावलं.
खायचे तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर. चला
हा.
मित्रांनो, सगळ्या बाजारपेठेत मिरची आणि मसाल्याचे पदार्थ दिसतात, गरम मसाला वगैरे सगळा भरला ते ना. द्राक्षा कुठचे? कोल्हापूरचे पण इथलेच. द्राक्षा कशी? 100 रुपये वाटो.
किलो किलो वाटा नाही.
हां चला.
किलो ला 20 रुपये टमाटे हो, 1 किलो 1 किलो 1 किलो 20 रुपये हो. 1 किलो 20 रुपये हो.
टोमॅटो
कुठला आहे?
इथलाच Sindhudurg darshan AJ
Sindhudurg darshan
AJ. होय चला हौशी काय बरी हो. रावल्या अजून बाजारपेठ भराक नाही, अजून गर्दी होतली बघ. संध्याकाळी एवढी गर्दी नसता. ह्या माझ्या बहिणीचं दुकान असा. चल लिंबा बघा. हौशी लिंबा कशी? 20 रुपये वाटो. 20 किती? 3. हां हां. 50ला 8.
50ला 6, 50ला 5,
ही 50ला 8, ही 50ला 6,
50ला 6, 50ला 5.
50ला 5. ही मोठी आहेत. लसूण. तर मित्रांनो काकांनी झाडं आणलेली आहेत छोटी छोटी, जास्त करून गुलाबाचीच आहेत. काका रेट कसो हा?
गुलाब 70 रुपये.
70 रुपये.
गुलाब 70, शेवंती 80 रुपये.
70, 80,
60 रुपये. जिनिया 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 म्हणून आहे ते 60, ते 60 रुपये सगळे.
60 रुपये. हां हां हां.
ते 40 रुपये तिकडे पिशवीतली.
बरी आहेत घरासमोर लावक. काय हो. तर मित्रांनो इकडे कलिंगडाचं दुकान असा आणि 10 रुपयापासून कलिंगडाचा. कलिंगड 10 रुपये.
कलिंगण 10, 20, 30.
10, 20, 30. चल पुढे जाऊया. तर मित्रांनो आता असा आपण ढालकाठीकडे आणि इकडे सगळं गावठी बाजार भरता. हो असत, आंबे असत आणि काय हकडी सगळ्या गावठी केळी आहेत,
गावठी पत्ती आहे, गावठी वांगी, गावठी भोपळा, केळी आहेत, गावठी सुरई तांदूळ आहेत.
गावठी वांगी, गावठी भोपळो, सुरई तांदूळ.
हां, तांदूळ, हे दोडकी आहेत गावठी.
हां हां. सगळ्या गावठी या.
हो हो, गावठी.
होय सगळ्या गावठी बाजारात भरता ना.
हा, गावठी बाजार पूर्ण.
हां हां हां. तो हे ना सांग, महानगरपालिकेने सांगला ना, नगरपंचायतीनं.
हो, नगरपंचायत तिथे बसवलेलं आहे.
होय होय होय. इथे सगळे गावठी, तिकडे कोण व्यापारी येणार नाही बाहेरचे.
बाहेरचे नाही, ते गावठीवाले सर.
ता एक चांगला.
हो हो, चांगलं आहे.
चला तुम्ही खायले रामगड दर मंगळवारी येतास.
आम्ही रामगड. रामगड. हो, दर मंगळवारी आठवडी बाजार.
चला.
हो हो.
अमोल सावंत दिल्लो वाटतं तुमच्याकडे.
अमोल सावंत आमच्या शेजारी असगणी.
होय ना, एकदा व्हिडिओत पण बघितलेला.
होय होय. अमोल सावंत असं
होय. चला.
रामगडच्या बाजूला पुस्तक असगणी.
होय होय.
हो.
मित्र जातो माझो.
होय, तुम्ही कुठचे?
होय. मी सांग याचो.
सांगली.
होय. चला.
हां, या.
ही केळी आहेत. जाऊन दे जाऊन दे. जामत हे लाल जामत.
आणि ते वाईट होते.
हे तांदूळ आहेत ना रावल्या काय वरी या
अच्छा.
तो शेर.
काय रे माणसाचे ह्या करू की बरं ह्या का तुका कसा दिसतंय बघ.
काय गावशी बरी ह?
हात ठेवू, हात दाखवतो तुका.
बरी आहे ना? तुमच्या आशीर्वाद. कलमाचे आंबे, शेळी,
गावठी अंडी.
अंडी, लाल भाजी. इकडे पण हे बघा पाण्याची बॉटल पण हा. काका पाण्याची बॉटल कशी? 200 रुपये. हे बघा पहिल्यांदाच बघते पाण्याची बॉटल. हे बघा त्या संपूर्ण लाईनीत इकडनं सगळे गावठी विकणारे असत. गजरो. तिकडे कणकवली कॉलेज आमचा. ह्यो रोड DP रोडकडे गेलो. हा रावलो खंय रावलो? रावल्या कॉलेजात जाऊया काय सर? मित्रांनो आपण पुढे येलो आणि इकडे चप्पलवाले काका, कोल्हापुरी चप्पल. काका चप्पल कसे? 1000. हो काका चप्पल कसे? सगळे 1000. हे बघा छान वाटतात. माका घ्यायचा होता पण किंमत लय.
बाहेर गेलं.
होय तर ऋषादान 600 रुपये घेतले ना.
इकडे माझ्याकडे दाखव, हे माझ्याकडे दाखव.
खयचं खयचं गाव तुमचो?
माझं हळू
हळवल. सगळ्या गावठी घेऊन येलास तुम्ही.
बघ आता गावठी झाला.
ह्या असा कोकमा असत, आगूळ असा, गावठी वांगी हत.
लाल भाजी हळद हवं इथं.
होय तर दर मंगळवारी तुम्ही येतास?
नारळ दर मंगळवारी मी दररोज असतो.
दररोज? होय. हां हां होय. त्या झाडाच्या पुढे इथे
चॅनल काय तुझा?
Sindhudurg darshan AJ यूट्यूबला यूट्यूबला यूट्यूबला. चला
ठीक, ओके, thank you. तुझं गाव काय?
सांगवे.
अरे आपलं जवळच आहे मरे तो.
हो हॅलोच.
खयची वाडी?
मेजारवाडी,
नाही जरा काही
घोसाळवाडी घोसाळवाडी.
कसं वाडी म्हणला.
होय चला.
दिलीप वर्ध मोळ लागतं ना?
होय होय
त्याच्या समोरची पुढची वाटी.
चौथ्यांची घरात निर्भय जातं ना त्या रस्त्यात.
होय होय त्याच्या पुढे जायचं घरा. होय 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 चला.
याचे काय घे.
अरे सगळे आमका बाकी कोण दिसतले कसे आम्ही.
खंय कोण कोल्हापूरवर ना? कसाल तुमचो कसालाची ह्या कधी वार कधी? गुरुवारी येतो. गुरुवारी तुमच्याकडे असतालाच ना तुम्ही? चला चल रावल्या, सगळी आपलीच माणसं गावतात. मित्रांनो, या बाजारपेठेची एक खासियत अशी असा, म्हणजे नियम असो असा की पार्किंग 2, 4, 6, 8 तारीख असत ना तेव्हा इकडे गाडी लावायचे आणि विषम संख्या असतील म्हणजे 1, 3, 5, 7 अशी संख्या असतीत ना तेव्हा तिकडे गाडी लावायची, म्हणजे गर्दी होऊची नाही. आणि मंगळवारी कोण गाडीच घालीत नाही इकडे, गर्दी असतं खूप. हे बघा चष्मे, परत द्राक्षा, म्हणूनच. काय गर्दी आ. ह्यो जो रोड गेलो ना पुढे तो भालचंद्र बाबांचा मठाकडे, आणि इकडून पण एक रोड गेलो. हे बघा, ही एक जुनी दुकानं आहेत सगळी आणि अशी दुकानं आता काही बघूक भेटायची नाही. तर आम्ही आता कलिंगड घेतो आणि रावल्या कापून घे. पिशी घे, पिशी घे. 60चा हा 50 दिले नाही. 40वाला हा 50वाला, 60वाला. रावल्या घरातले खुश आता तुझ्या. मिरची बापरे किती व्हरायटी आहे बघा. आपण तिकडे जाऊन पुढे जाऊन मिरची बघूया. हे बघ, ह्यो रोड भालचंद्र बाबांच्या मठाकडे गेलो पुढेच, इथेच. तर मित्रांनो इकडे मिरची असा सुनील किराणा दुकान 380, 160, 180, 400, 190, 210, 260, 250, 240, 300 वाली पण. अरे 400 वाली पण ही बघा काश्मीरी. खूप व्हरायटी आहे इकडे. सुनील किराणा. आपल्या तुम्ही मिरची आणलास? मला मसाला कुठून झालो? इकडे पण मिरचीची दुकान आहोत, पण तिकडे व्हरायटी खूप आहे. तर मित्रांनो आपण इकडे येलो धडाम दुकानाकडे आणि ह्यो पण रोड डीपी रोडकडे गेलो. इकडे ह्यो इथलो डीपी रोड ह्यो खंय गेलो रावलो.
धमाक झाला रे, धमाक झाला. आंबे कसे आहेत विचारूया पुढे जाऊन. देवगड हापूस आंबे तुमचे धरले की नाही? सपला. इकडे पण गावठी आहे बघा, गावठी भेंडी आहेत. Golden watch. तर मित्रांनो हे गणपती मंदिर आणि गणपती मंदिरच्या बाजूके काका बसले आहेत. मिरी आहोत या, तिरपाळ आहोत बरोबर. मावऱ्याच्या सारात टाकली काय मस्तपैकी. होय. कशी तिरपाळा कशी? 20 रुपये पेलो. ठीक आहे. भाऊ गावली नाही तुमच्याकडे, गावली फक्त भाऊ. होय. सगळा गावठी आहे. काजी हत, कोकमा हत. ह्या काय, ह्या काय हा तीळ. हा गावठी फॉ होत. ठीक आहे. उघडे तांदूळ, हे उघडे तांदूळ ना? हां हां. तुमचं नाव कसा? करूचे. दर मंगळवार येता. चला, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो परत एकदा आपण नाक्यावर येलो आणि इकडे हे झाप वगैरे असत, झाप असत, टोपले असत, रोवळी असा, हे बास्केट आहेत छोटे छोटे, मोठे टोपले आहेत, सुपा आहेत. तिकडे परत झाप आहेत. काका झाप कसे? 250. आणि टोपले आणि मोठीवाली 250. हे बघा इकडे पण आहेत. इकडे पण बरेच गावठी बाजारावाले बसतात. हे बघा काजीचे करत. जाऊया चला, रावलो थंय उभो. तर मित्रांनो इकडे कलमाचे आंबे आहेत. कलमाचे आंबे कसे? कलमाचे आंबे कसे? 200-300, 700. आणि कमीवाले आहेत काय? 700. होय ना. इथे नाक्याच्या बरोबर इकडे 700 रुपये रेट उतारलो ना. देवगड हापूस सगळे. काय का पिकले आहेत मस्तपैकी, वास पण भारी येतात. आपल्या फोडून दाखवतो एक आता.
हे बघा, आई शपथ. चला, thank you. तुम्ही काय इथलेच इथलेच? चला तर मित्रांनो, बाजारपेठ तर फिरान झाली, आपलं व्हिडिओ शूट करून झालो हा. आणि आता मी आणि राहुल होतो बाळकृष्ण कोल्ड्रिंकमध्ये, कारण गरम खूप होता आणि आईस्क्रीम पण खाऊचा आमका त्यासाठी. म्हटलं वडापाव वगैरेच खाणार होतो, पण वडापाव वगैरे खाण्यापेक्षा आईस्क्रीमच खाल्लेला बरा. चला बाळकृष्ण कोल्ड्रिंकमध्ये जाऊया. इथे इलात ना तर आस्थामध्ये समोसा ट्राय करा, खूप छान असता. आता आम्ही काहीतरी खाणारच होतो असा काहीतरी, पण उगाच नको, गरम होता. आपली गाडी लावलेली आहे बस स्टँडमध्ये आणि इथे आपल्या मित्राचं दुकान असा, घनश्याम वाळके. रिचार्ज मारता आणि एअरटेलचे सिम कार्ड पण काढता. चल जातो घरात यार. काय नाही, कणकवलीचं ब्लॉग शूट करू गेले.
मंगळवारचा बाजार.
होय चल, काल कन्नडीचं झालो बरा दिवशी. दिलो मी बाळकृष्ण कोल्ड्रिंकमध्ये आणि मी मागवलं मँगो आणि यांना मागवलं ना व्हॅनिला. चल सुरुवात कर, वाडी दाखवची नाही कोणाक. चला आईस्क्रीम खाऊ घेवा. तर मित्रांनो, आईस्क्रीम खाऊन एवढा भारी वाटला ना, एकदम जीव थंड झालो. तर मित्रांनो, असं होतो आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण कणकवली बाजारपेठ बघलो मंगळवारच्या दिवशी, म्हणजे मंगळवारचा आठवडी बाजार. व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांनो. बाय.